माझं नाव अनिता पुष्कराज क्षीरसागर, राहणार पिंपरी. माझ्या मुलांना आत्महत्या करून आता चौथा महिना आहे. बराबर नऊ तारखेला चार महिना होत्या. त्या वैराग पोलीस स्टेशनला काय आमची दखल घेतलेली नाही आणि गावातला पण एक सुद्धा पुढारी मग आमच्या घरी आलेला नाही आणि आता येते ते मिटवून घ्या म्हणून. आणि मग ह्या बुधवारापासून नाही जर माझ्या लेकराला न्याय मिळाला तर मी इथंच पेट्रोल ओतूनच आत्महत्या करणार आहे. आज या उद्या या, आम्ही चार महिने झाले त्या यार्दारच करणार.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
चार दिवसाला दोन दिवसाला आम्ही रोजच हवी पोलीस स्टेशनला.
न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे, न्याय आम्हाला झालाच पाहिजे.
माझ्या लेकराला न्याय दिलाच पाहिजे. फक्त कळतंय,
मला पोलिसाला येऊ द्या, पोलिसाला येऊ द्या, तर गाववाल्यांनी सोडलं आणि पुन्हा आणि बार्शीला पदर नेलं त्यांनी.
बाकीच्याला कळत नसतंय.
हा, आणि न्याय त्याचा आता मिळाला नाही.
आमचाच माणूस जाऊन आम्हाला झेलपटा घालायला होती. ती एक दिवस त्या लोकांना बोलवलं नाही, ज्यांच्या पायात गेलं त्यांनी.
दोघाच्या पायात मेलेला आहे माझा नातू.
न्याय पाहिजेच आम्हाला.
आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काय नाही आम्हाला फक्त न्याय न्याय.
बुधवारापासून आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, नाही तर मी आत्महत्या करणार आहे. तर पोलीस स्टेशन समोर पेट्रोल ओतून घेऊन मी जाळून घेणार आहे. माझं लेकरू गेलंय, मला काय घेणं नाही.
आम्ही या महिलाच्या मागं आम्ही उभा आहोत.
Dattatray Bhartu Kshirsagar, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बार्शी तालुका अध्यक्ष आहे. आज गेल्या चार महिन्यापासून, आता येईल त्या नऊ तारखेला पाच महिने होते, गेल्या पाच महिन्यापासून महावीर पुष्पराज क्षीरसागर यांना न्याय मिळण्या मागण्यासाठी त्यांची आई, त्यांचे भाऊजा, यांचे नातेवाईक सतत त्या पोलीस स्टेशनला येरझारा घालतात. घालत असताना कुठलेही त्यांनी कुठल्याही पद्धतीने आम्हाला व्यवस्थित म्हणजे सांगितलं नाही किंवा कुठल्याही पद्धतीनं हाताळलं नाही. त्यामुळे सगळी इथली आमची कार्यकर्ते असलेले, आमची माता बहीण असलेले यांच्या यांच्या मागणीनुसार आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या आमच्या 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 समाजातल्या न्याय न्यायाला न्याय न्याय दिला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तीव्र आंदोलन निर्देशन करणार आहेत. न्याय जर मिळाला पाहिजे. साहेबांनी मला सांगितलं होतं आज चार वाजता एफ I R दाखल करतो. मिटिंग झाल्यानंतर साहेबांची वाट बघितली, साहेबाला फोन लावलं, मग आता निघालो म्हणले. निघाल्यानंतर त्यांनी आता फोन तिसरीकडे त्यांचे काम निघाल्यामध्ये आलं नाही ते. परंतु साहेबावर कोणाचा दबाव येतो, कोणामुळे येते, कशामुळे येते हे माहीत नाही, पण यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. न्याय नाही मिळणार नाही जर न्याय मिळाला तर आमच्या पद्धतीने आमच्या स्टाईलनं आम्ही या वैराग पोलीस स्टेशनच्या समोर निर्दर्शनी मोर्चा अख्ख्या तालुक्यातून जेवढे कार्यकर्ते असतील याला जर कोण वेगळं वेगळं वळण लावायचं लावून घ्यायचं असलं तर ते बरोबर लावून घ्यावं, आम्हाला ह्या कुटुंबाला न्याय मिळावं एवढीच मागणी करतोय. आणि आज या- आज दोन दिवसात किंवा आठ दिवसामध्ये याच्यावर जर नाही दखल घेतली तर पुढील दोन दिवसात किंवा चार दिवसानंतर आम्ही सांगू की आम्ही काय करणार, काय करायचं, काय नाही. जिल्हा कमिटी येईल, काय रामदास आठवले साहेबांचा फोन येईल किंवा आमच्या प्रदेश अध्यक्षांचा फोन येईल. त्याला याला जबाबदारी इथं स्थानिकचे बीटचे कोण अधिकारी असेल ते जबाबदारी राहतील. तेवढं मी आमच्या वतीने सगळ्या प्रशासकाला विनंती करतो, लवकरात लवकर आमची आमच्या सगळ्याच्या मागणीला आणि गुन्हा दाखल करण्यात करून घेण्यात यावे. जय भीम, जय भारत.
कोणावर गुन्हा दाखल करायची मागणी आहे नेमकी?
जी महावीरांची अं, पत्नी स्वप्नाली क्षीरसागर आणि समाधान कांबळे यांचे अनैतिक संबंध असल्यामुळे त्यांच्या त्रासाला कंटाळून या महावीरनं आत्महत्या केली आणि याला जबाबदार त्यांच्या त्यांचे तसे त्यांचे ते अं, महावीरचे सासू असतील, सासरा असतील, त्यांचे ते मेहुणे असतील, ही सुद्धा तेवढे जबाबदार आहेत, कारण त्यांच्या सगळ्या त्रासाला यांनी कंटाळून यांनी आत्महत्या केलेली आहे. या तीनशे सहा अंतर्गत गुन्हा ह्यांच्यावर दाखल झाला पाहिजे आणि आमची प्रमुख मागणी आहे. जर नाही झाला तर त्या पद्धतीने आम्ही आमची पुढची दिशा आम्ही दाखवू.